तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रातील नवीन नवीन जी आर कसे आहे पाहिजे ते आपण आता बघणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या गुगल क्रोमवरती यायचं आहे, तिथं आपल्याला महा जी आर असं वेबसाईट टाकायचे. त्यानंतर आपल्याला इथं सर्च बटनावर क्लिक करून त्यानंतर आपल्याला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करायचं आहे, शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे अधिकृत पोर्टल. तर मित्रांनो, ह्याला टच केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व प्रकारचे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं पहिल्या रकान्यात तुम्हाला क्रमांक, विभागाचे नाव, शीर्षक आणि हा जी आर कधी प्रसिद्ध झाला तो आणि तो डी जी आर किती के बी एम बीचा आहे आणि डाउनलोड करायचा ऑप्शन इथं मला देखील दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं एक नंबरचा आहे सामान्य प्रशासन विभाग, त्याच्यामध्ये आपल्याला एक जी आर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यानंतर महसूल व वन विभागाचा एक नवी इमारत बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर महसूल व वन विभाग, त्यानंतर महसूल विभागाचा आहे. त्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, त्यामध्ये मित्रांनो इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी निर्माण झालेल्या स्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. त्यानंतर सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग, त्यामध्येही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा या पदांवर अस्थायी पदांसाठी मुदतवाढ देण्यासाठी शासन निर्णय आहे. त्यानंतर पर्यटन सांस्कृतिक कार्यक्रम विभाग, त्यानंतर जलसंपदा विभाग, त्यानंतर आपल्याला इथं आणि आपल्याला जर नेक्स्ट पेजवर जायचं असेल तर तुम्हाला इथं तीन नंबर पेज दिसेल, दोन तीन असं आपण त्यानंतर दोन नंबर पेजवर जाणार आहेत. दोन नंबर पेजवर गेल्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला इथं जलसंपदा झाल्यानंतर गृह विभागाचं मान उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल सिव्हिल आर्बिट्रेशन पिटिशन सहा क्रमांक पासष्ट दोन हजार एकवीस प्रकरणासाठी त्याचा उर्वरित शुल्काबाबतचा एक शासन निर्णय आहे. त्यानंतर कृषी पशुसंवर्धन विभागाचा विकास व मत्स्यपालन व्यवसाय, त्यानंतर इथं डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याच्यामार्फत एक निधी बा दोनशे अठ्ठावीस कोटीचा निधी वितरित करण्याचा एक शासन निर्णय आहे. त्यानंतर सरकार पणन व वस्त्रोद्योगाचा एक त्या कालावधीचा पद भरण्याची मुदतवाढ आहे. त्यानंतर पर्यावरण विभागाचा एक शासन निर्णय अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय इथं तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण इथं तीन नंबर पेज सोडून चार नंबर पेजवर आपण आलेलो आहे. त्यानंतर इथं वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक, त्यानंतर महसूल विभाग, त्यानंतर शालेय लेखा परीक्षक म्हणजे शालेय क्रीडा व शिक्षण परिषद त्याच्यामार्फत एक शासन निर्णय निघालेला आहे.
त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे भरपूर असे शासन निर्णय इथं दिलेले आहेत, ते तुम्ही शासन निर्णय तुम्ही त्या वेबसाईटला पोर्टलला जाऊन पहा. त्यानंतर तुम्हाला जो तुम्हाला शासन निर्णय पाहिजे ते तुम्ही डाउनलोड कसा करायचा ते तुम्हाला मी आता सांगतो. तर मित्रांनो सर्वात पहिला आपल्याला तीन नंबर पेजवर यायचं आहे. तीन नंबर पेजवर आल्यानंतर आपल्याला उदाहरणार्थ तुम्हाला तीन चार तुम्ही कुठल्याही पेजवर जा, तिथं तुम्हाला शासन निर्णय तुम्हाला इथं डाउनलोड करण्यासाठी एक ऑप्शन दिलेला आहे, तो तुम्ही ऑप्शन तुम्हाला निवडा आणि तुम्ही ह्याच्या साईडला कोपऱ्यात तुम्हाला जो ऑप्शन दिसतो तो ऑप्शनला तुम्ही टच करायचा आहे. उदाहरणार्थ आपण सतरा नंबरचा डाउनलोड करणार आहोत. बाळासाहेब कृषी सावंत कृषी विद्यापीठ दापोली यांच्या अंतर्गत वित अनुदान वितरित करण्यासाठी इथं पुढं लाल अक्षरात दिसतं त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर P D F file Windows download करण्यासाठी नवीन पेज ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं शासन निर्णय तुम्हाला दाखवलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला शासन निर्णय ह्याचं अनुदान वितरित करण्यासाठी हा शासन निर्णय निघालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला राज्य सरकारचा पंचवीस टक्के हिस्सा आणि केंद्र सरकारचा पंचवीस टक्के हिस्सा असं तुम्हाला <clears throat> अनुदान वितरित करणार आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेकडून सत्तावीस बारा दोन हजार तेवीस अखेर केंद्र हिस्साचे पंच्याहत्तर टक्के रक्कम एकूण सहाशे त्र्याण्णव पॉईंट एकोणचाळीस लाख इतके अनुदान दापोली कृषी विद्यापीठास प्राप्त झाले आहे. तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला इथं दोन हजार तेवीस चोवीसकरिता पाचशे आणि सुधारित अंदाज पाचशे आणि तीनशे एकवीस हजार अनुदान वितरित तुम्हाला करण्यात येणार आहे. त्या त्यासोबत मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा शासन निर्णय तुम्हाला डाउनलोड करता येतो किंवा नाही, जर करता आला तर त्यामध्ये तुम्ही काय काय पाहाय बघितलं ते मला इथं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.